शिकायचं इतकंच काय की माणूस कितीही मोठा झाला तर आपलं मातीसोबतचं जे नातं आहे ते विसरायला नाही पाहिजे. फक्त या यशातून एवढाच प्रयत्न करतोय की काय हरभऱ्याच्या झाडावर न चढता जमिनीवर पाय ठेवून चालत गेलेलं चांगलं असं वाटायला लागले. फक्त सांगायचं म्हणजे काय की रिझल्ट लागल्यानंतर त्या 20 दिवसामध्ये मी उचललेले कॉल सोडून रोज 1800 मिस कॉल पडायचे. सो मोबाईल म्हणजे ते आता इतका हँग झाला होता की मला कधी कधी असं व्हायचं की मला कुणाला तरी फोन लावायचा आहे आता, आता हे कधी फोन यायचं थांबत्यात आणि ते मी कधी एकाला फोन लावते असं व्हायचं. सो मलाच फोन लावायला एक 10 मिनटं थांबावं लागायचं आणि मग मी पोराशी फोन करायचो, काय व्हायला लागले काय नाही विचारायसाठी. मग ते झालं. मग त्यानंतर काय मला एखानी येऊन एका व्यक्तीने येऊन, नाव घेणार नाही, iPhone 16 Pro सुद्धा दिला मला, साहेब घ्या तुम्हाला तुमचा मोबाईल खराब झाला आहे. एका व्यक्तीने येऊन 50,000 सुद्धा दिले की घ्या तुमच्या मिरवणुकीला वगैरे, तुमच्या स्वखर्चाला वगैरे घ्या. पण मग तेच की पण काय हे पैसे वगैरे काय आयुष्याला पुरलेले नाही आहेत. तेच शेवटी सांगतो की म्हणजे काय नाही म्हणणं माणसाला लय अवघड असते, कारण मी वयानं लहान आहे, समोरच्या व्यक्ती खूप मोठ्या असतात, आपल्याला अजून काय शिकलेलं नाही, तिने लय पावसाळा बघितलेला असतात, तर नाही तर म्हणायचं कसं, कसं तरी मी नाही म्हणा नाही कुणाला तर सांगून नाही म्हणून त्यांचा त्यांचा मोबाईल त्यांचे त्यांचे ते 50,000 रुपये त्या त्या व्यक्तीला त्यांना त्यांना पोच केले की साहेब ज्यावेळी मला 100% पैशांची गरज लागेल तेव्हा 100% तुमच्यावर फोन करून पैसे मागणार, पण आत्ता नको. सो ते त्यांचे पैसे परत दिले. सांगायचा उद्देश इतकाच की काय माहीत नाही आयुष्यामध्ये पुढं काय होणार आहे मला माहीत नाही, सध्या करू शकतोय सध्या करतोय तर मग सध्या प्रामाणिक राहायचा प्रयत्न करतोय एवढाच. हे बोलायला तर आलो इथे, त्याबद्दल काही शंकाच नाही, ते तर बोलणारच आहे, त्याबद्दल काय तुम्ही काळजीच अजिबात करू नका, बिंदास राहा तुम्ही. हे झालं माझ्या UPSCच्या जर्नीबद्दल. तर मी थोडंसं सांगतो, रिझल्ट लागल्यानंतर न्यूज मीडियातनं वगैरे आले लोक, बकरी राखणारं पोरगं सिलेक्ट झालं UPSCमध्ये, बकरी राखत होतं, बकरी राखत राखत अभ्यास करत होतं, असं सगळं सगळीकडे पसारले. मग ते मनाला कुठंतरी खंत वाटते ना की बाबा चुकीचा काय संदेश समाजामध्ये पसरवला नाही पाहिजे, जी काय सत्य परिस्थिती आहे ती समाजासमोर मांडायला पाहिजे, जी काय समाजासमोर आणायला पाहिजे. यूट्यूबला एखादा बाईट दिली की बाबा मी बकरी राखल्यात म्हणजे यामध्ये काही दुमत नाही आहे, 100% खरं आहे, खरं वर्षानुवर्ष किंवा 2 वर्ष.